विधानसभा निवडणुकीचं मतदान पार पडल्यानंतर आता कोण जिंकणार आणि कोण हरणार याची सर्वत्र चर्चा सुरू आहे. सगळेजण आपापला अंदाज व्यक्त करत आहे. तसाच एक अंदाज आम्ही व्यक्त केला आहे. तर बघूया कोणत्या विधानसभा मतदारसंघात कोण विजयी होणार आणि कोणाचा पराभव होणार. पहिला मतदारसंघ आहे परळी विधानसभा मतदारसंघ. यात राष्ट्रवादी अजित पवार यांच्या गटाकडून धनंजय मुंडे तर राष्ट्रवादी शरद पवार यांच्या गटाकडून राजेसाहेब देशमुख हे निवडणुकीच्या रिंगणात होते. या परळी विधानसभा मतदारसंघात पुन्हा एकदा धनंजय मुंडे विजयी होतील असा अंदाज आहे. कवठे महांकाळ विधानसभा मतदारसंघात शरद पवार यांच्या गटाकडून रोहित पाटील तर अजित पवार यांच्या गटाकडून संजय काका पाटील हे निवडणुकीच्या रिंगणात होते. येथे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे रोहित पाटील हे विजयी होतील असा अंदाज वर्तवण्यात आला आहे. वरळी विधानसभा मतदारसंघात शिवसेना ठाकरे गटाकडून आदित्य ठाकरे, शिंदे गटाकडून मिलिंद देवरा तर मनसेकडून संदीप देशपांडे यांच्यात लढत होती. येथे शिवसेना ठाकरे गटाचे आदित्य ठाकरे हे विजयी होतील असा अंदाज वर्तवण्यात आला आहे. उस्मानाबाद विधानसभा मतदारसंघात शिवसेना ठाकरे गटाकडून कैलास पाटील तर शिंदे गटाकडून अजित पिंगळे हे निवडणुकीच्या रिंगणात होते. येथे शिवसेना ठाकरे गटाचे कैलास पाटील हे विजयी होतील असा अंदाज आहे. माहीम विधानसभा मतदारसंघात मनसेकडून अमित ठाकरे, शिवसेना शिंदे गटाकडून सदा सरवणकर तर शिवसेना ठाकरे गटाकडून महेश सावंत हे निवडणुकीच्या रिंगणात होते. येथे अमित ठाकरे आणि महेश सावंत यांच्यात अटीतटीची लढत असली तरी महेश सावंत हे विजयी होतील असा अंदाज आहे. भोकरदन विधानसभा मतदारसंघात भाजपाकडून आमदार संतोष दानवे तर राष्ट्रवादी शरद पवार यांच्या गटाकडून चंद्रकांत दानवे हे निवडणुकीच्या रिंगणात होते. येथे भाजपाचे संतोष दानवे हे विजयी होतील असा अंदाज आहे. सिल्लोड विधानसभा मतदारसंघात शिवसेना शिंदे गटाकडून अब्दुल सत्तार तर शिवसेना ठाकरे गटाकडून सुरेश बनकर हे निवडणुकीच्या रिंगणात होते. येथे अब्दुल सत्तार यांना धक्का बसणार असून ठाकरे गटाचे सुरेश बनकर हे विजयी होतील असा अंदाज आहे. वांद्रे पूर्व विधानसभा मतदारसंघात शिवसेना ठाकरे गटाकडून वरुण सरदेसाई तर राष्ट्रवादी अजित पवार यांच्या गटाकडून जियान सिद्दीकी हे निवडणुकीच्या रिंगणात होते. येथे ठाकरे गटाचे वरुण सरदेसाई विजयी होतील असा अंदाज आहे. काटोल विधानसभा मतदारसंघात भाजपाकडून चरण ठाकूर तर राष्ट्रवादी शरद पवार यांच्या गटाकडून सलील देशमुख हे निवडणुकीच्या रिंगणात होते. येथे राष्ट्रवादीला मोठा धक्का बसणार असून भाजपाचे चरण ठाकूर हे विजयी होतील असा अंदाज आहे. सावनेर विधानसभा मतदारसंघात काँग्रेसकडून अनुजा सुनील केदार तर भाजपाकडून आशिष देशमुख हे निवडणुकीच्या रिंगणात होते. येथे काँग्रेसच्या अनुजा सुनील केदार ह्या विजयी होतील असा अंदाज आहे.
महाड विधानसभा मतदारसंघात शिंदे गटाला मोठा धक्का बसणार आहे, कारण शिंदे गटाचे भरत गोगावले यांचा या विधानसभा मतदारसंघात पराभव होणार असून ठाकरे गटाच्या स्नेहल जगताप या विजयी होतील असा अंदाज आहे. दापोली विधानसभा मतदारसंघात शिवसेना शिंदे गटाकडून योगेश कदम तर शिवसेना ठाकरे गटाकडून संजय कदम हे निवडणुकीच्या रिंगणात होते. येथे शिंदे गटाला धक्का बसणार असून ठाकरे गटाचे संजय कदम हे विजयी होतील असा अंदाज आहे. पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघात काँग्रेसकडून विश्वजित कदम तर भाजपाकडून संग्राम देशमुख निवडणुकीच्या रिंगणात होते. येथे काँग्रेसचे विश्वजित कदम हे विजयी होतील असा अंदाज आहे. विक्रोळी विधानसभा मतदारसंघात शिवसेना ठाकरे गटाकडून सुनील राऊत तर शिवसेना शिंदे गटाकडून सुवर्णा करंजे हे निवडणुकीच्या रिंगणात होत्या. येथे शिवसेना ठाकरे गटाचे सुनील राऊत हे विजयी होतील असा अंदाज आहे. राज्यात सर्वात चर्चेत असलेल्या बारामती विधानसभा मतदारसंघातून अजित पवार हे पुन्हा एकदा विजयी होतील असा अंदाज आहे. सांगोला विधानसभा मतदारसंघात शेकापचे बाबासाहेब देशमुख, शिंदे गटाचे शहाजीबापू पाटील तर ठाकरे गटाचे दीपक सोळुंके हे निवडणुकीच्या रिंगणात होते. येथे शेकापचे बाबासाहेब देशमुख यांचा विजय होईल असा अंदाज वर्तवण्यात आला आहे. जालना विधानसभा मतदारसंघात शिंदे गटाकडून अर्जुन खोतकर तर काँग्रेसकडून कैलास गोरंट्याल हे निवडणुकीच्या रिंगणात होते. येथे शिंदे गटाचे अर्जुन खोतकर हे विजयी होतील असा अंदाज आहे. तर कर्जत जामखेड या विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादी शरद पवार यांच्या गटाकडून रोहित पवार तर भाजपाकडून राम शिंदे हे निवडणुकीच्या रिंगणात होते. येथे अटीतटीची लढत असली तरी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे विद्यमान आमदार रोहित पवार हे पुन्हा एकदा विजयी होतील असा अंदाज वर्तवण्यात आला आहे.